नमस्कार मित्र हो, Trisha Visual Learning चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत mahaparinirvan din या विषयावर खूप सोपा व सुंदर मराठी निबंध. न्याय, समता, शिक्षणाचा दीप, मानवतेचा दिला संदेश. महापरिनिर्वाण दिनी वाहूया बाबासाहेबांना विनम्र अभिवंदन. महापरिनिर्वाण दिन म्हणजे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना आदरांजली वाहण्याचा दिवस. प्रत्येक वर्षी 6 डिसेंबर हा दिवस बाबासाहेबांच्या महान कार्याची स्मृती जागवतो. 1956 साली याच दिवशी बाबासाहेबांनी आपले जीवन संपवले. मात्र त्यांच्या विचारांचा प्रकाश आजही अखंड आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे फक्त भारतातीलच नव्हे तर जगभरातील मानवतावादी विचारवंतांपैकी एक होते. अस्पृश्यता, जातीभेद, शिक्षणाचा अभाव आणि आर्थिक विषमता यांसारख्या समस्यांविरुद्ध लढा देत त्यांनी सामाजिक न्यायाची वाट दाखवली. त्यांचा संघर्ष फक्त त्यांच्यापुरता मर्यादित नव्हता, तो संपूर्ण समाजासाठी होता. बाबासाहेबांचे महान कार्य. बाबासाहेब आंबेडकर हे भारतीय संविधानाचे शिल्पकार होते. त्यांनी आपल्या संविधानाद्वारे सर्व नागरिकांना समान अधिकार दिले. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा हा त्यांचा संदेश आजही लाखो लोकांना प्रेरणा देतो. त्यांनी स्त्रियांना अधिकार मिळवून दिले, शोषित समाजाला न्याय मिळवून दिला आणि भारतीय समाजाची पुनर्रचना केली. त्यांनी बौद्ध धर्म स्वीकारून मानवतेला नवीन मार्ग दाखवला. बौद्ध धर्मातील करुणा, समानता आणि बंधुता यांचे विचार त्यांनी आपल्या जीवनात रुजवले. त्यामुळेच त्यांच्या महापरिनिर्वाण दिनी लाखो अनुयायी मुंबईतील चैत्यभूमीवर एकत्र येऊन त्यांना अभिवादन करतात. महापरिनिर्वाण दिनाचे महत्त्व. महापरिनिर्वाण दिन हा फक्त बाबासाहेबांच्या स्मृतींना अभिवादन करण्याचा दिवस नाही, तर त्यांच्या विचारांची आठवण ठेवून त्यांच्यावर चालण्याचा निर्धार करण्याचा दिवस आहे. या दिवशी विविध ठिकाणी सभा, कीर्तन, व्याख्याने आणि सामूहिक प्रार्थना आयोजित केल्या जातात. बाबासाहेबांनी दिलेल्या विचारांवर चर्चा करून त्यांच्या कार्याचा गौरव केला जातो. आजच्या पिढीची जबाबदारी. आजच्या तरुण पिढीने बाबासाहेबांच्या विचारांवर आधारित समतामूलक समाज घडवण्याचे काम हाती घ्यायला हवे. शिक्षण, संघटन आणि संघर्ष यावर त्यांनी दिलेला भर आजही तितकाच महत्त्वाचा आहे. देशाला जातीविरहित, न्यायनिष्ठ आणि समतापूर्ण बनवण्यासाठी बाबासाहेबांच्या शिकवणीचा अवलंब करणे ही खरी आदरांजली ठरेल. निष्कर्ष. dr babasaheb ambedkar हे मानवतेचे दीपस्तंभ होते. महापरिनिर्वाण दिन हा त्यांच्या महान कार्याचे स्मरण करून त्यांना श्रद्धांजली वाहण्याचा दिवस आहे.
त्यांच्या शिकवणीतून प्रेरणा घेऊन आपण सर्वांनी मिळून समतामूलक समाज निर्माण करण्याचा प्रयत्न करायला हवा. धन्यवाद. अशाच प्रकारच्या नवनवीन निबंधांसाठी Trisha Visual Learning चॅनलला अवश्य लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा.